खमंग कुरकुरीत पाचक असा मुखवास जसा दुकानावर मिळतो तसा घरी कसा तयार करायचा हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी स्वादिष्ट कुरकुरीत असा मुखवास कसा बनवायचा ते पाहणार आहोत.
हा मुखवास बनवण्यासाठी मी सगळं साहित्य समप्रमाणात म्हणजे प्रत्येकी 50 ग्रॅम एवढं घेतलेलं आहे. तुम्ही कितीही प्रमाणात करू शकता, परंतु घेताना सर्व समप्रमाणात घ्या. तर मी घेतलेलं आहे अळशीच्या बिया, त्याचबरोबर मी घेतलेली आहे बडीशेप, ओवा, शेपा, हे कलिंगडाच्या मगज बिया आहेत, त्याचबरोबर मी घेतलेले आहेत पांढरे तीळ.
बऱ्याच जणांना रोज जेवणानंतर सकाळी किंवा रात्री मुखवास खाण्याची सवय असते आणि ती चांगली सुद्धा आहे, कारण मुखवास हे खाल्लेलं अन्न चांगल्या प्रकारे पचण्यासाठी मदत करतो. त्याचप्रमाणे अन्न पचवल्यानंतर त्याच्यातून जे वात, पित्त आणि कफ निर्माण होतो ते सुद्धा नियंत्रित ठेवण्याचं काम करतो. मुखवासमध्ये आपण जे घटक वापरणार आहोत त्याचे वेगवेगळे औषधी गुणधर्म असतात आणि मुखवास खाल्ल्यामुळे आपल्याला त्या औषधी गुणधर्मांचा चांगला उपयोग होतो आणि खाल्लेलं अन्न शरीराला चांगलं लागण्यासाठी, पचण्यासाठी त्याची आपल्याला मदत होते.
सगळ्यात पहिले आपण सगळं साहित्य एका मोठ्या प्लेटमध्ये एकत्र करून घेऊया. त्यानंतर हे सगळं साहित्य मी छान मिक्स करून घेणार आहे. हे सगळं साहित्य वापरण्याआधी तुम्ही छान निवडून आणि चाळून घ्या, म्हणजे त्यात काही कचरा खडा असेल तर निघून जाईल.
आता मुखवासाच्या साहित्याला लावण्यासाठी आपण एक पाणी तयार करणार आहोत. तर ज्या वाटीने आपण साहित्य घेतलेलं आहे त्याच वाटीने मी पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण अगदी अर्धा चमचा एवढी हळद घालणार आहोत. हळद ऑप्शनल आहे, पण छान मुखवासाला रंग येतो आणि हळद ही अत्यंत गुणकारी सुद्धा आहे, त्यामुळे मी वापरते. त्याचबरोबर मी सैंधव मीठ घेतलेलं आहे. हे सैंधव मीठ अत्यंत गुणकारी आणि औषधी असतं, त्यामुळे शक्यतो सैंधव मीठच वापरायचं आहे. असं गुलाबी रंगामध्ये येतं, खड्याच्या स्वरूपात सुद्धा येतं, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आपण घेतलेल्या साहित्यासाठी मी हा छोटा एक चमचा एवढं हे सैंधव मीठ घेतलेलं आहे. सैंधव मीठ हे थोडंसं जास्त खारट असतं, त्यामुळे अगदी कमी प्रमाणात वापरायचं आहे. तर आपण हे पाण्यामध्ये घालूया. आता हे सगळं साहित्य आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मीठ चांगलं विरघळून देऊया. आता आपण तयार केलेलं पाणी आपण व्यवस्थित पुन्हा मिक्स करून थोडं थोडं ह्या मुखवासामध्ये घालणार आहोत. मी पूर्ण एकाच वेळेला घालणार नाहीये, बघून घालणार आहे.
अर्ध पाणी मी घातलेलं आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया. अर्ध पाणी घातल्यानंतर मिक्स केल्यानंतर मीठ आपण चेक करून बघायचं आहे आणि मगच उरलेलं पाणी घालायचं आहे. तर आता मिक्स केल्यानंतर आणि चेक केल्यानंतर मला वाटतं हे सगळं पाणी त्याच्यामध्ये जाईल, तर मी घालून घेते. तर हे बघा, अशा पद्धतीने मिठाच्या पाण्यामध्ये आपण सर्व मुखवास भिजवून घेतलेला आहे. आता हा एक अर्धा तास मी उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. जर ऊन नसेल तर तुम्ही पंख्याखाली सुद्धा तासभर ठेवून हे सुकवून घेऊ शकता. थोडंसं कोरडं झालं की नंतर आपण हे भाजून घेणार आहोत.
तर इथे खिडकीवर छान ऊन आहे, तर उन्हामध्ये मी हे सुकवून घेते. वरून एक जाळीचं झाकण ठेवते. उन्हाळ्यामध्ये म्हणजे एप्रिल मे महिन्यामध्ये छान कडक ऊन पडतं, तेव्हा आपण हा मुखवास बनवून जर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवला तर आपल्याला पावसाळ्यामध्ये तो उपयोगात आणता येतो. पावसाळ्यामध्ये आपली पचनक्रिया मंदावलेली असते, त्यावेळेला हा मुखवास खाल्लेला कधीही चांगला. तर अर्धा पाऊण तास मी छान कडक उन्हामध्ये हा मुखवास सुकवून घेतलेला आहे. आता आपण हा कुरकुरीत छान भाजून घेणार आहोत. आता जाड बुडाच्या स्टीलच्या कढईमध्ये मी हा मुखवास मध्यम आचेवरती 3 ते 4 मिनिटं छान भाजून घेणार आहे. खमंग सुगंध येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, छान खणखणीत असा आपला मुखवास वाजायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे चांगला भाजून झालेला आहे. खमंग असा सुगंधही दरवळत आहे आणि थोडासा धूर सुद्धा यायला लागलेला आहे साहित्यामधून, म्हणजे मुखवास छानपैकी भाजलेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि अर्धा मिनिटभर आपण अजून ह्या गरम कढईमध्ये हे असंच परतून घेणार आहोत. हळदीमुळे खूप छान रंगसुद्धा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय चविष्ट असा मुखवास तयार होतो. थंड झाल्यानंतर मुखवास अगदी कुरकुरीत झाला पाहिजे, इतका तो भाजून घ्यायचा. जर थंड झाल्यावरती मुखवास कुरकुरीत लागला नाही म्हणजे आपलं भाजणं थोडंसं कमी झालेलं आहे असं समजावं. पुन्हा कढईत घालून थोडंसं भाजून घ्यावा आणि थंड झाल्यानंतर मस्त हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवावा आणि हवा तेव्हा वापरावा. रोज जेवल्यानंतर एक चमचा आपण हा खाऊ शकतो. आता अजून अर्धा मिनिटभर मी परतून घेतलेला आहे. आता हे असंच थंड होईपर्यंत आपण कढईमध्ये ठेवूया. कढईवर झाकण वगैरे द्यायचं नाही आहे, नाहीतर वाफेवर ते पुन्हा नरम होणार. अशीच कढई ओपन ठेवायची आहे थंड होईपर्यंत.
तर फायनली आपला अगदी खमंग कुरकुरीत असा दुकानावर मिळतो तसा मुखवास तयार झालेला आहे.
तर व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा, तसेच लाईक आणि शेअर सुद्धा करा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते तो सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.